अमृता कुलकर्णी. शनिवारच्या लाईव्ह क्लिनिकमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज उष्णता कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय तुम्हाला सांगते. आणि उन्हाळा म्हणलं की उष्णतेचे विकार हे डोकं वर काढतातच आणि बऱ्याच जणांची प्रकृती जी आहे ही उष्ण प्रकृती असते. म्हणजे उष्णतेचे त्रास काय काय होतात, तर तळहात किंवा तळपायालाची खूप आग होते, घाम खूप जास्ती येतो किंवा पचन चांगलं होत नाही, ॲसिडिटी वाढते, मूळव्याधीचा त्रास आहे ज्याला पाईल्स असं आपण म्हणतो. यानंतर नाकातून रक्त येणं ज्याला आपण गोळणा फुटणं असं म्हणतो, तर ते एक आहे. डोकं दुखणं, सनस्ट्रोक हे एक आहे. तसे उष्णतेचे बरेच विकार असतात आणि ज्यांना उष्णतेचा त्रास आहे हे उन्हाळ्यामध्ये ऑलरेडी आता उन्हाळा टेम्परेचर भयानक वाढतं आहे आणि हे उन्हाळ्याचे त्रास हे सगळ्यांना तुम्हाला जाणवतात बऱ्याच जणांना. आणि युरिन इन्फेक्शन हा एक महत्त्वाचा अजून एक कॉमन मुद्दा आहे. बऱ्याच स्त्रियांना हा उन्हाळ्यामध्ये त्रास होतो. युरिनला आग होणं किंवा दुखणं किंवा जळजळ होणं हे सिमटम्स येतात. त्यानंतर हे सगळं म्हणजे मूळव्याध आहे ज्याला पाईल्स आपण असं म्हणतो, पाईल्स अँड फिशर, तर हे आहे. तर काही आता गोळ्या औषधं हे तर आपण घेतोच नेहमी, पण घरगुती उपाय असे काही असतात की जे तुमच्या शरीरातली उष्णता जी आहे ही कमी करायला मदत करतात. तर असे घरगुती उपाय आज सांगते. सगळ्यात पहिलं म्हणजे पाणी भरपूर प्यायचं. बॉडी या समरमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये एक तर बॉडी खूप डिहायड्रेट होत असते, त्यामुळे जेवढं तुम्ही पाणी प्याल, बॉडी जेवढी हायड्रेटेड राहील तेवढी शरीरातली उष्णता ही कमी व्हायला मदत होते. तर आता पाण्याबरोबरच म्हणजे साधं पाणी तर तुम्ही 3 लिटरपर्यंत प्याच, पण त्याचसोबत कोकम सरबत, नारळ पाणी, लिंबू पाणी यासारखी पेय जी आहेत हे सुद्धा प्या. कोल्ड्रिंक वगैरे न पिता तर ही जर फळं प्यायली, कोकमसुद्धा उत्तम मानलं जातं शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी, तर हे तुम्ही सरबतं घेऊ शकता. पाण्यामध्ये वाळ्याचं सरबत किंवा खसचं सरबत ही उन्हाळ्यामध्ये एस्पेशली मुद्दाम का प्यायली जातात, कारण वाळा, खस हे कोकम हे तुमच्या शरीरामधली उष्णता कमी करायला मदत करतं. पूर्वी बघा माठ असेल किंवा साध्या आपल्या पिंपाच्या ह्याच्यामध्ये उन्हाळा आला की ते वाळ्याचं एक हे मिळायचं, वाळा मिळायचा, म्हणजे त्याला ते बांधलेलं असायचं सगळं, तर ते आपल्या पाण्यामध्ये टाकून द्यायचं की आपोआपच आपल्या शरीरामधली उष्णता, ते पाणी जेव्हा आपण पितो तेव्हा ते वाळ्याचं सगळं जे काही अर्क आहे तो त्याच्यामध्ये उतरलेला असतो आणि वाळा हा एक उत्तम मानला जातो की आपल्या शरीरामधली उष्णता कमी करण्यासाठी. त्यामुळे हा घरगुती उपाय नक्की करून बघा. तुमचा रोजचा पिंप पाण्याचा किंवा तुमचा माठ जो आहे तर यामध्ये सुद्धा तुम्ही हे वाळा टाकून ठेवा, खूपच याचा चांगला तुम्हाला फायदा होईल. तर हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, सब्जा किंवा चिया सीड्स. आता हे तुम्हाला कुठल्याही ग्रॉसरी शॉपमध्ये, किराणा मालाच्या दुकानात मिळतात. तर सब्जाचं बी हे खूप महत्त्वाचं काम करतं आपल्या शरीरामधली उष्णता कमी करण्यासाठी. त्यामुळे ज्यांना ज्यांना युरिन इन्फेक्शन किंवा युरिनला आग होते, किंवा पाईल्सचा, मूळव्याधीचा त्रास आहे आणि खूप जास्त तळहाताची तळपायाची आग होते, तर अशा लोकांनी नक्कीच हा उपाय करून बघा की रात्रभर एक छोटा चमचा सब्जाचं बी जे आहे हे एक मोठा ग्लासभर पाण्यामध्ये भिजत घालायचं. ते सकाळी फुगलेलं असतं, तर सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट करायची ती म्हणजे हे पाणी प्यायचं. त्या सब्जा सीड्स बरोबरच तुम्ही ते ज्या फुगलेल्या बिया असतात त्यासोबतच हे पाणी प्यायचं. याचा खूप चांगला फायदा होतो आणि उन्हाळा पूर्ण संपेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, तुम्हाला उष्णतेचा त्रास होणार नाही. तर हा झाला दुसरा मुद्दा. आता तिसरा मुद्दा, ज्यांना युरिन इन्फेक्शनचा त्रास होतो, वारंवार युरिनची आग होते किंवा लघवीला जळजळ होते, दुखतं, तर अशा लोकांनी जिरे आणि किंवा ज्यांना तळहाताची आणि तळपायाची आग होते अशा लोकांनी एक मोठा ग्लास पाण्यामध्ये रात्री अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा धणे जे असतात आपले, तर हे दोन्हीही भाजून घ्यायचे आणि हे तुम्ही एक ग्लास मोठ्या पाण्यामध्ये दोन्हीही अर्धा अर्धा चमचा रात्रभर भिजत घालायचे. सकाळी उठल्यानंतर तुम्ही ते पाणी पिऊ शकता. धणे आणि जिरे तुम्ही बाजूला काढून ठेवले तरी चालेल, कारण ऑलरेडी त्याचा सगळा अर्क उतरलेला असतो. पण धणे जिरे पावडर वापरू नका, शक्यतो हे अख्खेच भिजत घाला आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही ते पाणी प्या. त्याचा रंग तुम्हाला बदललेला दिसतो, कारण त्याच्या सगळ्या प्रॉपर्टीज आतमध्ये उतरलेल्या असतात. तर हे पाणी तुम्ही नक्की प्या आणि तुम्हाला आश्चर्यकारक फरक जाणवेल. तुम्हाला युरिनचा त्रास होणार नाही, युरिन इन्फेक्शनचा त्रास अजिबात होणार नाही. तर हे नक्की करून बघा. यानंतर चौथा मुद्दा म्हणजे ताक. उन्हाळ्यामध्ये ताक का प्यावं, तर ताक हे कॅल्शियम आणि प्रोटीनचा एक छान सोर्स तर आहेच, पण त्याचसोबत शरीरामधली उष्णता घालवून टाकण्यासाठी एक बेस्ट ड्रिंक मानलं जातं, एक मस्त पेय मानलं जातं की जे तुम्ही उन्हाळ्यामध्ये रोज घेतलंच पाहिजे. आता मी यावर भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत की ताकामुळे ॲसिडिटी होते किंवा ताकामुळे घसा दुखतो, ताक चालत नाही, सर्दी होते. दोनच गोष्टी पाळायच्या, एक तर थंड नसावं आणि दुसरं म्हणजे आंबट नसावं. हे दोन गोष्टी जर पाळून तुम्ही रोज जेवणानंतर अर्ध्या तासाने जर एक मोठा ग्लासभर ताक प्यायलात, त्याच्यामध्ये थोडीशी तुम्ही जिरेपूड टाकू शकता आणि यामुळे आणि किंवा पुदिन्याची पानं टाकू शकता. यामुळे काय होतं, पुदिनासुद्धा आपल्या शरीरातली उष्णता कमी करायला मदत करतं, कारण पुदिना हा थंड असतो. त्यामुळे हे नक्की बघा. आणि तुम्ही असं ताक जे आहे, मी आत्ता जे सांगितलेलं की थोडंसं पुदिन्याची पानं एक 4-5 बारीक करून, जशी आपण कोथिंबीर टाकतो तशी, आणि थोडीशी जिरेपूड हे टाकून जर तुम्ही रोज जेवणानंतर अर्ध्या तासाने ताक प्यायलात तर तुमची ॲसिडिटी, तुमचं जे काही तुम्हाला उष्णतेचा त्रास होतो हे सगळं गायब व्हायला मदत होईल. बऱ्याच जणांचे रिप्लाय हे येत आहेत, कमेंट्स येत आहेत. ओके, व्हिडिओ डेली बघते, ठाण्याला कधीतरी या, नक्की येणार आणि ठाण्यात आले की तुम्हाला नक्की सांगेन यायच्या आधी. तर ओके, उमा विचारतात की सकाळी न घेता सरबतामध्ये सब्जा वापरला तर चालेल का? अगदी नक्की चालेल, पण मेक शुअर की तुम्ही काचेच्या बाटलीमध्ये सरबत घेताय, कारण कसं होतं की प्रत्येक भांड्याचं काही रिॲक्शन्स होतात काहीतरी पदार्थांबरोबर, त्यामुळे शक्यतो सब्जा चिया सीड्स हे तुम्ही काचेच्या भांड्यामध्ये घेतले किंवा काचेच्या बाटलीमध्ये दिवसभर भरून ठेवले तरीसुद्धा चालेल. तुम्ही सब्जा सीड्स सरबतामध्ये वापरू शकता, ताकामध्ये वापरू शकता. तुम्ही सॅलड जे काही आपण खातो, काकडी, टोमॅटो, गाजर, त्यावर सुद्धा सब्जा घालून खातात. तुम्ही दह्यामध्ये ते घालून खाऊ शकता आणि खूप छान तुम्ही हे त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळेल. ओके, मूळ व्याधीचा आयुर्वेदिक उपाय. मी आयुर्वेदिक डॉक्टर नाही आहे, मी होमिओपॅथी डॉक्टर आहे, त्यामुळे होमिओपॅथीमध्ये तर नक्कीच त्यावर औषधं आहेतच आहेत. आणि पण हे आता आपण घरगुती उपाय सांगतोय आणि म्हणून मी सांगते की जर तुम्हाला त्याचा त्रास अजिबात होणार नाही तर हे उपाय नक्की करून बघा. ओके, तर हे बेसिकली तुम्ही करू शकता. यानंतर शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे फळं. सीझनल फ्रूट्स जी असतात ही म्हणजे उन्हाळ्यामध्ये जी येतात पाणीदार फळं बेसिकली, ज्यामध्ये कलिंगड, टरबूज, डाळिंब, खरबूज यासारखी जी फळं आहेत ही खूप छान काम करतात तुमच्या शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी आणि आपल्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण राखून ठेवण्यासाठी. तर सगळ्यात महत्त्वाचं काय की त्या त्या सीझनमध्ये ते ते जर तुम्ही पदार्थ घेतले तर नक्कीच त्याचा तुम्हाला त्रास होणार नाही, त्याचा शरीराला उपयोगच होतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कोणती फळं खायची. आता तुम्ही म्हणाल की आता आंब्याचा सीझन आहे तर आंब्याचं नाव यात घेतलंच नाही, त्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. तर ओके, आत्ताच मी सांगितलं. तर विनायक मुळे विचारतात की तळपायाला आग होत असेल तर काय उपाय आहे. तर मी सेम आत्ता जे सांगितले, धणे आणि जिऱ्याचं पाणी हे नक्की करून बघा. आणि उष्णतेचा हा एक महत्त्वाचा विकार आहे, त्यामुळे तेही तुम्ही करून बघितलं तरी हरकत नाही. आणि फळं भरपूर घ्या, पाणी भरपूर प्या, दही ताक रोजच्या जेवणात भरपूर ठेवा. आणि आत्ता ज्या मी घरगुती उपाय सांगितलेले आहेत, तुम्हाला अगदी यातून फार मोठं काही करायचं नाही आहे आणि छोटे छोटे उपाय करायचे आहेत, तर हे नक्की करून बघा आणि मला सांगा की तुम्हाला किती फरक पडतोय. आणि ऑफकोर्स जर तुम्हाला असेच घरगुती उपाय, होमिओपॅथिक औषधं किंवा वेट लॉस, फॅट लॉस याबद्दल मी जी टिप्स सांगत असते ते जर तुम्हाला बघायचं असेल तर आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करा आणि आपले हे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत नक्की पोचवा, कारण आपण हे सगळे घरगुती उपाय सांगत असतो आणि घरगुती डाएट सांगत असतो की ज्यामुळे सगळ्यांना फायदा नक्की होईल. तर बऱ्याच जणांचे अजूनही प्रश्न येत आहेत कि वज़न कम करने के लिए क्या करें. सो मोहसिन पटेल, आप अगर हिंदी में आपको इन्फॉर्मेशन चाहिए तो आप इंस्टाग्राम पे ज्वाइन हो सकते हैं. इंस्टाग्राम पे सभी वीडियो जो है हमारे हिंदी में है आणि फेसबुक आणि आपल्या यूट्यूबवर जे आहेत हे सगळे मराठीमध्ये आहेत. तर ओके, वजन वाढवण्यासाठी सुद्धा उपाय आहेत आणि अनिता पाटील तुम्हाला नक्कीच आपल्या चॅनलवर हे मिळतील. तर बऱ्याच अशा घरगुती उपायांसाठी आणि होमिओपॅथी, डाएट या सगळ्यासाठी तुम्ही चॅनल पटकन सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळे व्हिडिओ यावर डिटेल मिळतील. तर मराठी मोसीन आपला यूट्यूब तर आहेच, फेसबुकला आहे आणि इन्स्टाला फॉलो करायला सुद्धा विसरू नका. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.